नमस्कार मित्रांनो, maitrikatta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज एक अपडेट मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत देणार आहे. तसं बऱ्याच दिवसापूर्वीची ही न्यूज आहे, म्हणजे अकरा डिसेंबरची, परंतु थोडंसं माझ्याकडनं लेट झालं आहे. तर एन डी टी व्ही profit यांची न्यूज आहे बघा. Shakti Pumps bags seven fifty four crore order from Maharashtra Discom. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून शक्ती पंप्सला पंचवीस हजार off grid solar water pumping system install करण्यासाठी त्यांना ऑर्डर मिळालेली आहे. आणि ही जी ऑर्डर आहे, the order is to be execute within sixty days, म्हणजे त्यांना साठ दिवसामध्येच ही अंमलात आणायची आहे. आणि ही न्यूज आहे अकरा डिसेंबरची. अकरा डिसेंबर, अकरा जानेवारी आणि अकरा फेब्रुवारी. अकरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला मागेल त्याला. तर ही जी ऑर्डर आहे मागेल त्याला सौर कृषी पंप, हे बघू शकतो तुम्ही. The company will supply twenty five thousand stand alone off grid D C solar photovoltaic water pumping system under the मागेल त्याला सौर कृषी pump scheme according to exchange filing on Wednesday. ही अकरा तारखेची न्यूज आहे. आणि हे जे पंचवीस हजार पंप आहेत shakti pump, शक्ती सोलर पंपाचे, हे फक्त मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्याला सिलेक्ट करता येणार आहे. आणि कुसुमचे जे असतील ते पहिले ते वेगळे आहेत, हे मागेल त्यालाचे आहेत. म्हणजे आत्तापर्यंत आपण बघत आलो की बऱ्याचशा कंपन्या मागेल त्याला कृषी सौर कृषी पंप योजनेअंतर्गत आपल्याला जे जुन्या कंपन्या आहेत, जुन्या म्हणल्यापेक्षा आपण जे नेहमी निवडत आलेलो आहोत त्या कंपन्या आपल्याला बघायला मिळत नव्हत्या, सगळे काही नवीनच व्हेंडर दिसत होते. तर आपल्याला ही आनंदाची गोष्ट आहे, कारण की मॅक्झिमम शेतकऱ्यांना shakti pump आवडलेले आणि त्याचे कारणंसुद्धा आहेत, shakti pump चांगला आहे. तर आपण shakti pump येत्या काही दिवसामध्ये आपल्याला ऑप्शन मिळणार आहे. आता याच्यामध्ये किती तीनचे किती असतील, साडेसातशे किती असतील आणि पाचशे किती असतील, तर साडेसातशे कमीच असतील, तीनशे आणि पाचशे पंप याच्यामध्ये जास्त प्रमाणात निवडता येणार आहे. धन्यवाद मित्रांनो.